राम राम मित्रांनो. मित्रांनो, खूप दिवसापासून आम्ही सोनाचं जे अपंगाचं प्रमाणपत्र होतं त्या प्रमाणपत्राची वाट पाहतो, कारण की त्या प्रमाणपत्राशिवाय तिचा अपंगाचा पगार काही चालू करता येत नव्हता. कारण की त्या पगार चालू करायसाठी अपंगाचं प्रमाणपत्र खूप आवश्यक असते, कारण तो पगारच अपंगाचा असतो. अपंगासाठी योजना असते ती, त्या योजनेमार्फत तिला तो पगार चालू करायचा होता. तर आम्ही म्हणजे ते प्रमाणपत्र टाकलं होतं बनवायला, तर ते आज सकाळी आलं आहे. तर आज सकाळी ते आलं, त्याच्यामुळं थोडा आनंद झाला, कारण की आता तिचा जो पगार आहे अपंगाचा, हा पगार तिला आता तो रेग्युलर चालू होणार आहे. तर तेवढाच हातभार समजा. तर हे बघा, तुम्हाला प्रमाणपत्र दाखवतो मी. तसं बघा. हे पाहू शकता तुम्ही, दिसतंय ना व्हिडिओमध्ये? तर हे पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे अपंगाचं प्रमाणपत्र असतंय असं. तर आता हे प्रमाणपत्र घेऊन मी जाणार आणि जी संजय गांधी निराधार अनुदान जी योजना असते अपंगासाठी, तर त्यामुळं आता हे प्रमाणपत्र घेऊन जाणार मी आणि ती फाईल भरून देणार. त्याच्यानंतर मग तिला पगार चालू होणार. म्हणजे लगेच नाही होत चालू, तर जवळपास त्याला 15 ते 20 दिवस लागतात त्या प्रोसेसला आणि मग त्याच्यानंतर तो पगार चालू होतो. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आम्ही म्हणजे या पगाराच्या म्हणजे प्रयत्नात होतो, कारण की अपंगासाठी पगार मिळत असतो. तर आता आलं हे प्रमाणपत्र. आता मी उद्या किंवा परवा जाऊन त्या म्हणजे फाईल असते ती फाईल घ्यायची, ग्रामपंचायतमध्ये भरून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यावरती उत्पन्न जोडायचं तिला, आपलं रेशन कार्ड, DC असे बरेच काही डॉक्युमेंट असतात, ते त्याला जोडायचे. त्याच्यानंतर मग तो पगार तिचा चालू होतो. तर मग मित्रांनो, आता मी सोनाचं प्रमाणपत्र घेऊन चाललो, कारण फाईल घेऊन ती भरून घ्यावी लागते आणि ती पुढची प्रोसेस करावी लागते. सोना, पैसे घेतो ना बापा, पैसे दे आणि ते प्रमाणपत्र. ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता मी चाललो आहे ते प्रमाणपत्र घेऊन, ते फाईल घ्यावं लागते वाटते, ती भरून घेतो आणि पुढची प्रोसेस काय असते ती करून घेतो. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.